सर्वांना सप्रेम नमस्कार. सहकार मैत्री या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्र हो, आपण सहकार मैत्री या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सहकार चळवळीमध्ये पतसंस्था असोत किंवा गृहनिर्माण संस्था असोत किंवा इतर संस्थांच्या बाबत प्रबोधनाची माहिती सादर करत आहोत. सुरुवातीच्या टप्प्यामध्ये आपण नागरी पतसंस्था किंवा ग्रामीण बिगर शेती पतसंस्था किंवा वेतनदारांच्या पतसंस्था यांचे कामकाजाबाबत आढावा घेत आहोत. यामध्येच परिपत्रकांच्या अनुषंगाने आढावा घेताना पतसंस्थांचे जे वसुली अधिकारी असतात किंवा इतर सहकारी संस्था किंवा नागरी बँका या कार्यक्षेत्रामध्ये जे वसुली अधिकारी म्हणून काम करतात त्यांची नियुक्ती, पात्रता आणि एकंदरीत त्यांना द्यावयाचा वसुलीचा खर्च, त्याला आपण आदेशिका खर्च म्हणतो, यासंबंधी माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी आपलं सहकार मैत्री हे यूट्यूब चॅनल आपण सहकारी क्षेत्रामध्ये अधिकारी असा, पदाधिकारी असा किंवा सहकार चळवळीबद्दल आपल्याला माहिती असेल किंवा आपण त्यामध्ये वैधानिक लेखापरीक्षक किंवा अंतर्गत तपासणीस असाल तर आपल्याला हे जे व्हिडिओ आहेत ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपण पोहोचवले पाहिजेत आणि त्या अनुषंगाने मी आपल्याला सहकार मैत्री आपलं यूट्यूब चॅनल हे जास्तीत जास्त सबस्क्राईब कसं होईल यासाठी आपण सहकार्य करावं असे मी आपल्याला नम्र विनंती करत आहे. कलम 156 प्रमाणे वसुली अधिकारी म्हणून आपण नियुक्त करत असताना 30 ऑक्टोबर 2018च्या परिपत्रकामध्ये सर्वसाधारण अटी किंवा सूचना माननीय सहकार आयुक्त व निबंधक सहकारी संस्था महाराष्ट्र राज्य पुणे यांनी दिलेले आहेत. त्यामध्ये सर्वात प्रथम ज्याला वसुली अधिकारी म्हणून नियुक्त करायचे आहे तो संस्थेचा कायमस्वरूपी सेवक असावा. कलम 101 किंवा 91 प्रमाणे वसुली दाखले हे वसुली अधिकाऱ्याला प्राप्त होतात.
आणि त्यामुळं त्यांची नियुक्ती जी असते ती निबंधकांमार्फत केली जाते, कारण कलम 161 प्रमाणे वसुली अधिकाऱ्याने निबंधकांच्या सुपरविजन, गायडन्स आणि कंट्रोल, त्याला आपण म्हणतो की पर्यवेक्षण, मार्गदर्शन आणि नियंत्रण यानुसार माननीय निबंधकांच्या मार्गदर्शनानुसार काम करायचे आहे. वसुली अधिकाऱ्यांना कलम 101 प्रमाणे जे वसुली दाखले असतात त्याप्रमाणे वसुली करावी लागते किंवा कलम 91 प्रमाणे सहकार न्यायालयाचे काही अवॉर्ड असतात त्याप्रमाणे वसुली करावी लागते किंवा दिवाणी न्यायालय असेल, लोक अदालत असेल किंवा विसर्जित संस्थांच्या बाबतीमध्ये जे विसर्जन अधिकारी असतात त्यांच्या आदेशानुसार सुद्धा वसुली अधिकाऱ्यांना वसुलीचं काम करावं लागतं. साधारणपणे संस्थेचा कायमसेवक जरी असला तरी अपवादात्मक स्थितीमध्ये संचालक मंडळाचा एखादा सदस्य हा वसुली अधिकारी म्हणून कामकाज करू शकतो. जेव्हा एखाद्या वसुली अधिकाऱ्याला माननीय जिल्हा उपनिबंधक यांच्या आदेशानुसार नियुक्त केलं जातं त्यावेळेस त्या वसुली अधिकाऱ्याला दिवाणी न्यायालयाचा दर्जा आहे, त्याला आपण power of the civil court असं म्हणतो. आणि त्यामुळं ज्याला वसुली अधिकारी म्हणून नियुक्त करायचं आहे तो किमान पदवीधर असला पाहिजे. दिवाणी न्यायालयाचे अधिकार म्हणजेच थकबाकीदारांना नोटिसा पाठवणं, त्यांना उपस्थित राहण्यास भाग पाडणं, त्यांचे जाबजबाब घेणं, त्यांची उलट तपासणी घेणं, त्यांना शपथपूर्वक एखादं निवेदन वाचायला लावणं, एखादी मालमत्ता जप्त करणं, जप्तीची प्रक्रिया करणं, तशा पद्धतीनं पत्रव्यवहार करणं, हे सगळे जे अधिकार वसुली अधिकाऱ्याला असल्यामुळे दिवाणी न्यायालयाचे अधिकारसुद्धा वसुली अधिकाऱ्यांना त्यामध्ये प्राप्त झालेले आहेत. वसुली अधिकाऱ्याने कमीत कमी 3 दिवसांचे वसुलीचे प्रशिक्षण घेतलेले असावे आणि तेही प्रशिक्षण ज्या मान्यताप्राप्त राज्यस्तरीय संस्था आहेत की प्रशिक्षण संस्था म्हणून माननीय सहकार आयुक्तांनी त्या प्रशिक्षण संस्थांना मान्यता दिलेली आहे, अशाच प्रशिक्षण संस्थेमधून वसुली अधिकाऱ्याला प्रशिक्षण घ्यायचं आहे. जेव्हा एखादा वसुली अधिकारी प्रथम नियुक्त होतो तेव्हा त्याला प्रथम नियुक्ती जी आहे ती फक्त 1 वर्षासाठी केली जाईल. मात्र त्याने समाधानकारक काम केले किंवा चांगले काम केले तर त्याच्या कामकाजाचा आढावा घेऊन एखादी संस्था किंवा बँक किंवा पतसंस्था त्या वसुली अधिकाऱ्याची पुढील 3 वर्षांसाठी फेरनियुक्ती करू शकते. म्हणजेच जी फेरनियुक्ती वसुली अधिकाऱ्याची होणार आहे ती दर 3 वर्षांनी होणार आहे किंवा जोपर्यंत तो वसुली अधिकारी हा सेवानिवृत्त होत नाही तोपर्यंत वसुली अधिकारी म्हणून स्वतंत्रपणे तो सेवक काम करू शकणार आहे. प्रत्येक वेळी दर 3 वर्षांनी जी फेरनियुक्ती होणार आहे ती फेरनियुक्ती होत असताना वसुली अधिकाऱ्यांच्या कामकाजाचा आढावा हा मुख्य कार्यकारी अधिकारी किंवा व्यवस्थापक यांनी घेणं आवश्यक आहे. साधारणपणे जेव्हा एखाद्या वसुली अधिकाऱ्याची आपण मागणी करतो स्वतंत्रपणे आपल्या संस्थेसाठी किंवा बँकेसाठी, तर त्यामध्ये अट अशी टाकलेली आहे की किमान 100 वसुली दाखले हे अंमलबजावणीसाठी त्यांच्याकडे असावेत. म्हणजे स्वतंत्र जर अधिकारी पूर्णवेळ आपल्याला द्यायचा असेल तर साधारणपणे 100 तरी वसुलीचे दाखले हे त्याच्याकडे असावेत. मग ते 101 प्रमाणे असतील, 91 प्रमाणे असतील किंवा दिवाणी न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे असतील किंवा लोक अदालतप्रमाणे असतील किंवा विसर्जक म्हणून ज्याला आपण म्हणतो अवसायक किंवा विसर्जन अधिकारी यांच्या सूचनेप्रमाणे अशा पद्धतीने दाखले असू शकतात. तर किमान 100 दाखले हे अंमलबजावणीसाठी किंवा प्रत्यक्ष कार्यवाहीसाठी त्याच्याकडे असले पाहिजेत. शक्यतो एका शाखेसाठी एकच वसुली अधिकारी नियुक्त करावा. मात्र कामकाजाचं स्वरूप, तालुक्यामध्ये एकूण किती शाखा आहेत त्याचं स्वरूप, म्हणजेच तालुका जिल्हा स्तरावर एकूण किती दाखले वसुलीचं काम आहे ते पाहून तशा पद्धतीने आपण वेगळ्या ठिकाणी वसुली अधिकाऱ्यांची नियुक्ती करू शकतो. राज्य कार्यक्षेत्र असेल तर त्यासाठी सुद्धा आपण स्वतंत्रपणे त्या त्या ठिकाणी वसुली अधिकारी हे नियुक्त करू शकतो. क्रमांक 12 मध्ये जे वसुली अधिकारी असतात त्यांची नियुक्ती करण्यासाठी आपण जो प्रस्ताव असतो तो माननीय जिल्हा उपनिबंधक कार्यालयामध्ये सादर करतो. आता आपल्याला वसुली अधिकाऱ्याच्या नियुक्तीचा आदेश मिळवायचा आहे आणि त्यामुळं प्रस्तावामध्ये आपण जी कागदपत्र आहेत ती परिपूर्ण पद्धतीने सादर केली पाहिजेत. आता आपण पाहत आहोत की वसुली अधिकारी म्हणून एखाद्या सेवकाला किंवा अपवादात्मक परिस्थितीमध्ये संचालकांना नियुक्त करायचे असेल तर वसुली अधिकारी म्हणून स्वतंत्रपणे पदासाठी प्रस्ताव सादर करताना वसुली अधिकाऱ्याच्या साधारणपणे अटी काय आहेत. त्यामध्ये पहिला मुद्दा आहे की ज्याला वसुली अधिकारी नियुक्त व्हायचा आहे त्यांनी विहित नमुन्यातील अर्ज हा संस्थेकडे सादर करायचा आहे. वेगवेगळ्या प्रकारची पाच प्रपत्र आपल्याला, ज्याला आपण तो फॉर्मॅट म्हणतो आपण, तर त्या फॉर्मॅटमध्ये माहिती आपल्याला सादर करायची आहे. त्यामध्ये सर्वात प्रथम जे आहे त्यामध्ये संस्थेची माहिती, एकंदरीत संस्थेचं कार्यक्षेत्र काय आहे, ते गाव आहे का तालुका आहे का जिल्हा आहे का राज्य आहे, तर कार्यक्षेत्राची माहिती आपण प्रपत्र 1 क्रमांक 1 मध्ये द्यावी. त्यानंतर एकंदरीत संस्थेकडे किती वसुली दाखले हे आहेत, मग त्यामध्ये 101 असेल, 91 असेल, 98 ब असेल किंवा 88 प्रमाणे असेल किंवा 105 प्रमाणे ज्याला आपण व्यावसायिक म्हणतो किंवा इतर न्यायालयीन आदेश, त्यामध्ये लोक अदालत असेल किंवा दिवाणी न्यायालय असेल, ग्राहक मंच असेल, तर विविध प्रकारे अशा पद्धतीचे आदेश हे वसुलीसाठी आपल्याला वसुली अधिकाऱ्यांना द्यायचे असतात आणि त्यामुळं साधारण संख्या किती आहे ती प्रपत्र 1 मध्ये आपण प्रस्तावामध्ये नमूद करावी. प्रपत्र क्रमांक 2 मध्ये संस्थेकडील वसुली दाखल्यांची माहिती देत असताना निकाली निघालेले दावे, प्रलंबित दाखल्यांची संख्या, वर्षभरामध्ये किती नवीन दाखले प्राप्त झालेले आहेत, प्रत्यक्षात किती दाखल्यांची वसुली झालेली आहे, त्यांची संख्या आणि त्याची रक्कम ही माहिती आपण प्रपत्र क्रमांक 2 मध्ये माननीय जिल्हा उपनिबंधक कार्यालयात सादर करायची आहे. त्याच पद्धतीनं प्रपत्र क्रमांक 3 मध्ये वसुली अधिकाऱ्याची वैयक्तिक माहिती आपण त्यामध्ये देत असतो. साधारणपणे वसुली अधिकाऱ्याचे नाव, त्याचा नियुक्तीचा दिनांक, त्याचं झालेलं प्रशिक्षण, त्याचं प्रमाणपत्र, वसुली दाखल्यांची त्याच्याकडची संख्या, वाजवी मूल्य ठरवण्यासाठी आपण माननीय जिल्हा उपनिबंधक कार्यालयामध्ये काही प्रस्ताव सादर केलेले असतील तर त्या प्रस्तावांची संख्या, लिलाव किती केलेले आहेत त्या लिलावांची संख्या आणि शिल्लक प्रकरणं जी कार्यवाही होणे आहे त्याची संख्यासुद्धा आपण प्रपत्र क्रमांक 3 मध्ये द्यायची आहे. प्रपत्र क्रमांक 4 मध्ये आपल्याला नव्यानं सरचार्ज ऐवजी जो आदेशिका खर्च सांगितलेला आहे, उदाहरणार्थ की 0.50%, 0.75%, 1.50%, तर याच क्लिपमध्ये आपण पुढे आदेशिका खर्च हा स्वतंत्र एक मुद्दा ठेवलेला आहे, त्यामध्ये आपण बारकाईनं पाहणार आहोत. तर आदेशिका खर्च हा त्या त्या महिन्यामध्ये किती आकारलेला आहे, किती वसुली झालेली आहे आणि त्यासाठी किती खर्च झालेला आहे, तर याचं सुद्धा विवरण आपल्याला प्रपत्र क्रमांक 4 मध्ये द्यायचं आहे. एकंदरीत वसुलीसाठी एखाद्या प्रकरणावर 1.5 लाखापेक्षा जास्त खर्च आपल्याला करता येणार नाहीये. प्रपत्र क्रमांक 5 मध्ये मुख्य कार्यकारी अधिकारी यांचे कामकाजाचा आढावा जो आहे तो आपण त्यामध्ये मांडत असतो. त्यामध्ये थकबाकीदारांची माहिती, मागणी नोटीस, जप्ती, स्थावर जप्ती, सुरुवातीची जंगम जप्ती असते, नंतर स्थावर जप्ती आहे, बोजा नोंद आपण केलेली आहे, वाजवी किंमत, लिलाव प्रकरणं आणि लिलाव न झालेली प्रकरणं याची संपूर्ण माहिती ही आपण प्रपत्र क्रमांक 5 मध्ये भरावायची आहे आणि वसुली अधिकारी यांनी ती कायम करावायची आहे किंवा त्याची योग्य ती प्रमाणिकीकरण करायचं आहे. एकंदरीत आपण जर पाहिलं तर सगळ्यात सुरुवातीला थकबाकीदारांना आपण मागणी नोटीस पाठवत असतो. त्यानंतर काही कालावधीनंतर 15 दिवस गेल्यानंतर आपण पुन्हा जंगम जप्ती करत असतो, त्याची नोटीस आपल्याला पाठवावी लागते. जंगम जप्ती केल्यानंतर पुन्हा काही दिवसांनी जर आपली वसुली पूर्ण प्राप्त झाली नाही तर आपण मग स्थावर जप्ती करतो. स्थावर जप्ती करत असताना बऱ्याचदा आपल्याला सातबारा असेल किंवा इतर ठिकाणी आपल्याला बोजा नोंद करावी लागते. बोजा नोंद केल्यानंतर जी अचल संपत्ती आहे ती जर लिलावामध्ये काढली तर साधारणपणे वाजवी किंमत किती असेल, त्याला आपण अपसेट प्राईज म्हणतो, तर ते सहकार खात्याकडून आपल्याला ठरवून मिळतं. त्यामुळे तसे प्रस्ताव आपल्याला माननीय जिल्हा उपनिबंधक कार्यालयामध्ये पाठवावे लागतात. त्यानंतर लिलावाची प्रकरणं आणि लिलाव न झालेली प्रकरणं ही माहिती आपल्याला द्यावी लागते. आदेशिका खर्च हा बरोबर आहे यासंबंधी मुख्य कार्यकारी अधिकारी आणि अध्यक्ष यांच्या संयुक्त स्वाक्षरीचे प्रमाणपत्र हे माननीय जिल्हा उपनिबंधक कार्यालयाला आपल्याला सादर करावे लागते. वसुली अधिकारी कार्यवाही. आता यामध्ये दिवाणी प्रक्रिया संहिता 1908 कलम 60 ते 64 आणि नियम 107 त्यातील उपकलम 1 ते 23 याप्रमाणे वसुली अधिकारी आपलं कामकाज करत असतो आणि तीच प्रक्रिया ही आपल्याला ह्या परिपत्रकामध्ये दिलेली आहे. 101चा वसुली दाखला प्राप्त झाल्यानंतर सुरुवातीला 8 दिवसांच्या आत वसुली अधिकाऱ्याने त्या कर्जदाराला नोटीस पाठवायची आहे. त्यानंतर त्याने काहीही आपल्याला पुढील 15 दिवस त्या नोटिसीमध्ये आपण त्यांना 15 दिवस मुदत देतो, म्हणजे साधारणपणे प्रत्येक नोटिसीला आपण 15 दिवस मुदत देतो. त्याला नैसर्गिक न्याय म्हणतात की त्या व्यक्तीला त्याचं म्हणणं मांडण्याची संधी आपण त्याला देत असतो. आता सगळ्यात सुरुवातीला आपण जंगम मालाची किंवा मालमत्तेची जप्ती करतो. म्हणजे जरी आपल्याकडे तारण म्हणून अचल संपत्ती असली तरी दिवाणी प्रक्रिया संहिता किंवा कोड ऑफ सिव्हिल प्रोसिजर आणि नियम 107 याला अनुसरून सगळ्यात सुरुवातीला आपल्याला जंगम मालमत्ता ही सगळ्यात पहिली जप्त करावी लागते. आता जंगम मालमत्ता जप्त केल्यानंतर त्याची विक्री केल्यानंतरही आपल्याला पुरेशा प्रमाणामध्ये आपल्याला वसुलीची रक्कम प्राप्त झाली नाही तर पुढील टप्प्यामध्ये आपण त्याने तारण ठेवलेली किंवा तारण नसलेली सुद्धा जी त्याची अचल संपत्ती आहे त्या स्थावर मालमत्तेचा आपण शोध घेतो.
जसा जसा आपल्याला त्याच्या स्थावर मालमत्तेचा शोध लागेल तशा तशा पद्धतीने आपण त्या अचल संपत्तीवर जप्ती आणतो. यामध्ये सातबाराचा उतारा असू शकतो किंवा गावठाणामध्ये एखादं घर असेल तर नमुना 8 असू शकतं किंवा इतरही मालमत्ता असू शकतात. अशा पद्धतीने आपण आपल्या संस्थेचा बोजा हा त्या मालमत्तेवर नोंदवत असतो आणि वसुली दाखला मिळाल्यानंतर साधारणपणे सदरची कार्यवाही, बोजा नोंद करण्याची कार्यवाही ही 4 महिन्यात करावी असं परिपत्रकामध्ये आपल्याला सूचना केलेली आहे. आता स्थावर मालमत्ता आपण जप्त केलेली आहे, त्याचं वाजवी मूल्य ठरवण्यासाठी म्हणजेच ती मालमत्ता ही साधारणपणे कमीत कमी किती रकमेला विकली जावी त्याला आपण वाजवी मूल्य म्हणतो आणि ते सहकार खात्याकडून आपल्याला ठरवून मिळतं. तर हे प्रस्ताव आपण माननीय जिल्हा उपनिबंधक कार्यालयामध्ये सादर करत असतो. एकंदरीत वसुली दाखला मिळाल्यापासून ह्या सगळ्या प्रक्रिया ज्या आहेत वाजवी मूल्य ठरविण्याबाबतच्या ह्या सगळ्या प्रक्रिया 6 महिन्यात पूर्ण कराव्यात अशी सूचना या परिपत्रकामध्ये आपल्याला दिलेली आहे. आता समजा की एखाद्या मालमत्तेवर आपण टाच आणलेली आहे किंवा अटॅचमेंट आपण एखादी मालमत्ता केलेली आहे आणि आपल्याला असं कळालं की एखाद्या मालमत्तेवर अनेक वेगळ्या संस्थांचा बोजा नोंदलेला आहे, म्हणजे एखादी मालमत्ता 1 कोटीची असेल तर त्याने वेगळ्या ठिकाणाहून त्याच्यावर कर्ज घेतलेलं असेल तर या बाबतीमध्ये संबंधित जे निबंधक असतात त्यांनी सर्व ज्या संस्थांना कर्ज वसूल करायचे आहे त्यांची एकत्र बैठक घ्यावी आणि एकत्र बैठक घेऊन सामंजस्य करार करावा आणि सामंजस्य करार केल्यानंतर तशा पद्धतीने त्या त्या संस्थेचं जे देणं आहे ते देणं रक्कम हे मेमोरँडम ऑफ अंडरस्टँडिंग ज्याला आपण MOU म्हणतो तो करून तशा पद्धतीने आपण सेटलमेंट करावी. दिनांक 6/4/2018 रोजी आपल्याला आदेशिका खर्चाबाबत एक स्वतंत्र परिपत्रक माननीय सहकार आयुक्त व निबंधक सहकारी संस्था महाराष्ट्र राज्य पुणे यांनी दिलेलं आहे. म्हणजेच पूर्वी वसुलीच्या त्या त्या टप्प्यावर आपण शासकीय तिजोरीत जो सरचार्ज रक्कम भरत होतो ती सरचार्जची रक्कम आता शासकीय तिजोरीमध्ये भरण्याची अजिबात आवश्यकता नाही.
जेव्हा एखाद्या संस्थेसाठी पतसंस्थांच्या बाबतीमध्ये किंवा बँकांच्या बाबतीमध्ये वसुली अधिकारी नेमला जातो, अशावेळी सरचार्ज भरणा करण्याची जी प्रक्रिया आहे ती आता समाप्त केलेली आहे. मग त्याच्याऐवजी वसुली अधिकाऱ्याला रोजच्या वसुलीच्या कामकाजामध्ये जो खर्च येणार आहे त्या खर्चाच्या बाबतीमध्ये आपल्याला आदेशिका खर्च हा त्याच्या वैयक्तिक बचत खात्याला, जे संस्थेमध्ये त्याचं खातं आहे त्या खात्याला जमा करायचा आहे. एकंदरीत आपण जर पाहिलं तर वसुली अधिकाऱ्याला कलम 101 प्रमाणे किंवा कलम 91 प्रमाणे सहकार न्यायालयाच्या आदेशानुसार किंवा दिवाणी न्यायालयाच्या आदेशानुसार किंवा लोक अदालतच्या आदेशानुसार किंवा एखादा विसर्जन अधिकारी असतो किंवा व्यावसायिक त्याला आपण म्हणतो 105 प्रमाणे कलम 105 मध्ये ती तरतूद आहे आणि अशा वेगळ्या पद्धतीचे आदेश वसुलीसाठी वसुली अधिकाऱ्याला येऊ शकतात. आणि त्यामुळे थकबाकीदारांकडून वसुली करताना आपण वसुली अधिकाऱ्याला जो खर्च येतो त्या खर्चासाठी आदेशिका खर्च, त्याला आपण कॉस्ट ऑफ प्रोसेस असं आता यापुढे म्हणणार आहोत. आता ही रक्कम वेळच्या वेळी वसुली अधिकाऱ्यांना वैयक्तिक खात्यावर आपल्याला द्यायची आहे, त्यांच्या बचत खात्याला जमा करायची आहे. आता त्याचे टप्पेसुद्धा आपल्याला यामध्ये दिलेले आहेत. उदाहरणार्थ सगळ्यात प्रथम टप्पा जो आहे त्यामध्ये वसुली दाखला किंवा हुकूमनामा प्राप्त झाल्यानंतर आणि मागणी नोटीस दिल्यानंतर जप्ती नोटीस देण्यापूर्वी, ही सगळ्यात पहिली स्टेप आहे की 101चा दाखला असेल, 91चा अवॉर्ड असेल, 105चा त्याला आपण म्हणतो की विसर्जकाचा अहवाल असेल किंवा दिवाणी प्रक्रिया संहितेप्रमाणे कलम 60 ते 64 प्रमाणे एखाद्या दिवाणी न्यायालयाचा आदेश असेल किंवा लोक अदालतचा एखादा आदेश असेल, तर या पद्धतीनं वसुली अधिकारी जेव्हा एखाद्या कर्जदाराला पहिली मागणी नोटीस पाठवतो की त्याला जप्ती अजून करायची असते, तर अशा वेळी एकूण वसूलपात्र रक्कम जे आपण त्या थकबाकीदाराकडून वसूल करणार आहात त्या थकबाकीच्या प्रकरणाप्रमाणे एकूण वसूलपात्र रकमेच्या 0.50% एवढी रक्कम आपण प्रथम त्या वसुली अधिकाऱ्यांच्या बचत खात्याला जमा करायची आहे. आता यानंतर आपण पाहिलं की पहिल्या टप्प्यामध्ये जप्ती नोटीस देण्यापूर्वी, आता दुसऱ्या टप्प्यामध्ये दुसऱ्या टप्प्यामध्ये, पहिल्या टप्प्यामध्ये आपण पाहिलं की जप्ती नोटीस देण्यापूर्वी, याचा अर्थ पहिल्या टप्प्यामध्ये फक्त मागणी नोटीस पाठवलेली आहे, त्याचवेळी त्यांना वसूल पात्र रकमेच्या 0.50% रक्कम आपण त्यांच्या बचत खात्याला जमा केलेली आहे. दुसऱ्या टप्प्यामध्ये जेव्हा वसुली अधिकारी ही जप्तीची नोटीस पाठवणार आहे आणि त्या नोटिशीप्रमाणे त्यांनी चल किंवा अचल संपत्ती, जी काही संपत्ती जप्त करायची आहे ती चल संपत्ती त्यांनी जप्त करण्याची प्रक्रिया सुरू केलेली आहे. कारण कायद्याप्रमाणे सगळ्यात सुरुवातीला जरी अचल संपत्ती आपल्याकडे तारण असली तरी सगळ्यात सुरुवातीला आपण चल संपत्ती जप्त करतो. आता अशा पद्धतीने जप्ती केल्यानंतर एकूण वसूल पात्र रकमेच्या 0.75% एवढी रक्कम ही त्यांच्या बचत खात्याला आपल्याला वर्ग करायची आहे. पुढच्या टप्प्यामध्ये लिलाव जो आहे, जंगम किंवा स्थावर मालमत्तेचा जो लिलाव करायचा आहे त्या लिलावास मान्यता मिळाल्यानंतर आपल्याला एकूण वसूल पात्र रकमेच्या 1.50% ही रक्कम ही त्यांना अदा करायची आहे. अशा पद्धतीने जी काही कॉस्ट ऑफ प्रोसेस किंवा आदेशिका खर्च आपण वसुली अधिकाऱ्यांना देणार आहोत या बाबतीमध्ये एक सक्त सूचना केलेली आहे की हा खर्च जास्तीत जास्त कमाल 1,50,000पेक्षा जास्त नसावा, म्हणजेच तेवढाच खर्च आपल्याला वसुलीपोटी हा टाकता येणार आहे. सदर रकमेचा वापर जो काही आदेशिका खर्च म्हणून आपण वसुली अधिकाऱ्यांना दिलेला आहे त्याचा खर्च करताना सुद्धा वसुली अधिकाऱ्याने काळजी घ्यावी. साधारणपणे वसुली अधिकाऱ्याने त्यांना जो आदेशिका खर्च दिलेला आहे त्यातून कोणता खर्च करावा हे सुद्धा परिपत्रकामध्ये नमूद केलेलं आहे. त्यामध्ये नोटीस फी आहे, पोस्टेज, स्टेशनरी, जाहिरात खर्च, प्रवास खर्च हे खर्च अतिशय महत्त्वाचे आहेत आणि ते वसुली अधिकाऱ्याने आदेशिका खर्च जो बचत खात्यामध्ये आपण वर्ग केलेला आहे संस्थेने तर त्यातून त्यांनी हा खर्च भागवायचा आहे. मात्र या व्यतिरिक्त कोणताही वैयक्तिक खर्च हा वसुली अधिकाऱ्याने आदेशिका खर्चामधून घेऊ नये ही सक्ती त्यामध्ये करण्यात आलेली आहे. थकबाकीदाराकडून वसूल केलेल्या आदेशिका खर्चाचे विनियोगाबाबत प्रकरण निहाय हिशोब हे वसुली अधिकाऱ्याने ठेवलेले पाहिजेत आणि ते जे हिशोब आहेत ते त्या त्या संस्थेचे जे वैधानिक लेखापरीक्षण होत असतं त्या वैधानिक लेखापरीक्षकाने ह्या आदेशिका खर्चाच्या विनियोगाबाबत त्यांच्या लेखापरीक्षणामध्ये ते मुद्दे पाहिले पाहिजेत आणि तशा पद्धतीने शेरेसुद्धा नमूद केले पाहिजेत.
लेखापरीक्षक जे असतात, वैधानिक लेखापरीक्षक, त्यांनाही जबाबदारी ठेवलेली आहे की आदेशिका खर्च हा जो वसुली अधिकाऱ्यांच्या वैयक्तिक बचत खात्याला जमा केलेला आहे आणि त्याचा विनियोग हा योग्य कारणांसाठीच झालेला आहे, तर ते पाहण्याचं काम हे वैधानिक लेखापरीक्षक यांच्यावर ठेवलेलं आहे आणि त्यांनी जाणीवपूर्वक वसुली अधिकाऱ्यांच्या आदेशिका खर्चाच्या खर्चाबाबत आपल्या लेखापरीक्षण अहवालामध्ये शेरे नमूद करायचे आहेत. आता समजा एखाद्या वैधानिक लेखापरीक्षकाला असं आढळलं की हा जो आदेशिका खर्च आहे तो योग्य पद्धतीने कायद्यानुसार किंवा नियमाप्रमाणे खर्च झालेला नाही आणि जर एखाद्या लेखापरीक्षकाने त्यामध्ये गंभीर दोष आपल्या लेखापरीक्षण अहवालामध्ये नमूद केले तर त्या गंभीर दोषाबाबत संबंधित निबंधकांनी, ते तालुका स्तरावर असतील किंवा जिल्हा स्तरावर किंवा इतर क्षेत्रामध्ये, तर संबंधित निबंधकांनी त्या पद्धतीने त्या अधिकाऱ्यावर, वसुली अधिकाऱ्यावर कायदेशीर कारवाई करायची आहे. आणि शेवटचा मुद्दा त्यामध्ये आहे की सर्व प्रक्रिया करूनही जर वसुली अधिकाऱ्यानं सातत्यानं सर्व प्रक्रिया अवलंबलेली आहे, साधारणपणे 3 वेळा अशा पद्धतीने वसुली करण्याचा प्रयत्न करावा. मात्र सर्व प्रक्रिया अवलंबलेली असताना सुद्धा चल आणि अचल संपत्ती जप्त करण्याची सगळी पद्धती अवलंबलेली आहे, मात्र वसुली न झाल्यास साधारणपणे वसुली दाखला मिळाल्यापासून 9 महिन्याच्या आत आपण ही जी लिलावात विकली न गेलेली आणि 3 वेळा प्रयत्न करूनही विक्री न झालेली रक्कम जी आहे ती कलम 100 आणि नियम 85, सहकार कायदा कलम 100 आणि नियम 85 प्रमाणे आपण ही मालमत्ता ही संस्थेच्या नावावर किंवा सातबारा असेल किंवा जे काही मालमत्ता असेल तर त्यावर आपण संस्थेचं नाव नोंदवून घेतो. तो बोजा जो आहे तो संस्थेच्या नावानं नोंदला जातो. म्हणजेच तशा पद्धतीनं आपण तलाठी कार्यालयास संस्थेच्या नावावर तो सातबारा करावा किंवा ती मालमत्ता करावी अशा पद्धतीने आदेश हे निर्गमित केले जातात. एकंदरीत वसुली अधिकाऱ्यांची जी प्रक्रिया आहे ती सुलभ व्हावी आणि वसुली अधिकाऱ्याला त्याची जी काही मेहनतीचा खर्च असेल तो वेळेत मिळावा यासाठी आदेशिका खर्च याबद्दल स्वतंत्र परिपत्रक हे आपल्याला दिलेलं आहे. धन्यवाद.